एक महापौर होते. आता जेव्हा महापालिका अस्तित्वात असते, म्हणजे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहे, तेव्हा स्टँडिंग कमिटीकडे असतं सगळं, तिजोरीच्या चाव्या. मग महापौरांच्या गाडीसाठी खर्च किती केलं, एवढा एवढा स्टिप्युलेटेड आहे. त्या महापौरांनी थोडा जास्ती केला. मग पूर्वीच्या तुम्ही जर पेपर काढून पाहिले तर महापौरांचा महापौरांच्या लाल दिव्याच्या गाडीतनं पंढरपूरचा दौरा म्हणजे काय, तो दर्शनाला गेला, त्याला दर्शन घ्यायचंय आणि महापालिकेने खर्च केला. मग लोकांच्या प्रतिक्रिया, वाचकांची पत्र, हे योग्य नाही होत. बरोबर आहे काय, तेव्हा समाज थोडा आजच्यापेक्षा अधिक प्रगत होता. आज खूपच खालावली आहे परिस्थिती. तसं त्या काळात एका महापौरांनी खूप जास्ती पेट्रोलवर खर्च केला. म्हणजे स्टँडिंग कमिटीने काय सांगितलं, समजा एवढा, त्याच्यापेक्षा जास्ती केला. ते महापौरांचं पद म्हणजे त्यांची मुदत संपली, दुसरे महापौर झाले. त्या काळात काय, समजा एकच पक्ष आहे, त्यांच्याच पक्षाचा आहे. त्या नवीन महापौरांच्या लक्षात आलं की आपल्या प्रिडिसेसरनी किंवा पूर्वसुरींनी जास्ती खर्च केला. त्यांनी काय केलं, ते घरातनं चालत पालिकेत यायचे आणि पालिकेतनं चालत घरी जायचे. ते म्हणे ऑफिसला येणं जाणं हे माझं वैयक्तिक गोष्ट आहे, त्याच्यासाठी कार कशाला, असं म्हणून त्यांनी तो खर्च कमी केला आणि ते मेकअप केलं. तर अशी जाणीव असलेले कॉर्पोरेटर होते, महापौर होते, अधिकारी पण होते, असं नाहीये, नागरिक पण होते, कायदा पाळणारे. आज सगळीकडे जी परिस्थिती खालावली आहे त्यातनं नगरसेवक, त्याच्यानंतर म्हणजे शिक्षणावर आपण खर्च करतो. पुण्याची महापालिका काय साधारण 1000 कोटीच्या दरम्यान खर्च करते. महापालिकेच्या शाळा चालू आहेत, चालू आहेत, नगरसेवक नसले तरी, पण दर्जा काय आहे शिक्षणाचा, त्यातनं नागरिक घडतायत का चांगले? तर ही अकाउंटेबिलिटी येणं सर्व पातळीवर ही मुख्य गरज आहे.